संतोष दादा देशमुख व स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्वच समाजातील मायमाऊली असतील, महिला भगिनी असतील आणि तरुण मंडळी असतील यांनी या मोर्चामध्ये सरकारला आपला सांगोला तालुका राज्यामध्ये कुठली जरी चुकीची घटना झाली तर सांगोला तालुक्यातील सर्व समाज रस्त्यावरती उतरून या घटनेचा निषेध करतो हे दाखवून दिलं आहे. आणि मी सांगोला तालुक्याच्या समाजाच्या वतीनं मी एवढीच सरकारला विनंती करेल की ज्या घटना झाल्या त्याचा या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा आणि या दोन्ही परिवाराला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच मी विनंती करतो आणि या दोघांना श्रद्धांजली अर्पित करतो. थांबतो.
सूर्यवंशी साहेबांना यांना आधी विनम्र अभिवादन. आज सर्वजण आपण जमलात, आपण सर्व जमलोय. एखादं बाळ असतं आपल्या घरी, तेव्हा बाळ एखादा हट्ट करतं, त्याला कळतं की आपण रडल्यानंतर आपलं ही जी इच्छा आहे आपली पूर्ण होते. तसंच काहीसं असं झालंय असं वाटतंय, चालतंय, खून केलाय कोण बघत नाही, 3-3 महिने आपल्याला काही होत नाही, इथनं पुढेही काय होणार नाही. हे जर चालतंय म्हणून असंच होत गेलं तर ही या उद्या या ठिकाणी आपण सुद्धा असू शकतो. ही प्रवृत्ती मला वाटतं बंद व्हायला पाहिजे. सरकारला जर 3 महिने सगळे पुरावे असून 3 महिन्याला जर वेळ लागत असेल तर याला या नक्की काय चाललंय आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आज छत्रपतींची आपण इथं मूर्ती आपण समोर, आपली एक प्रतिकृती आपण समोर मांडून आपण त्याची पूजा करतोय. माणुसकी धर्म टिकला पाहिजे. गुन्हेगाराला धर्म नसतो, जात नसते, हे नक्कीच आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही जी संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, छत्रपती असतील, शाहू फुले आंबेडकर यांनी जो माणुसकी धर्म घालून दिला होता, हा माणुसकी धर्म आपल्याला टिकवायचा आहे. आज आपल्या इथे जी लोकसंख्या आपण जेवढे जमलो आहोत याच्या खरंच खूप मोठ्या संख्येने सगळ्या महाराष्ट्रभर संख्या जमायला पाहिजे आणि त्या माणसांना ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना फाशी झालीच पाहिजे. जेव्हा ही 2 लेकरं 3 महिने झाल्यानंतर आता महिनाभरात 15 दिवसाचे फोटो व्हॉट्सअपवर सगळीकडे मीडियावर व्हायरल झाले, त्याच्यानंतर त्याचं दाहकता कळते काय झालं असावं, त्या लेकरांनी काय सहन केलं असावं. जेव्हा आपला माणूस बाहेर जातो, तुमच्या घरचे असतील त्यांना काय वाटत असेल, माणूस जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत कसं वाटत असेल. स्त्रियांची संख्या सुद्धा आज खरंच खूप कमी आहे. सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि न्याय आज मला वाटतं आता 3 महिने उलटून गेलेत, त्यांना फाशी तर दिलीच पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे की कुणाची हिंमत होणार नाही. छत्रपतींच्या राज्यात ज्या शिक्षा होत्या त्यांचा अभ्यास खरंच राज्यकर्त्यांनी आत्ताच्या करायला हवा.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या महाराष्ट्रामध्ये आपले बंधू संतोषांना आणि सोमनाथ भाऊ यांची जी हत्या झाली याच्या निषेधामध्ये आपण सगळे या ठिकाणी जमलेले आहोत. मित्रांनो, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, फक्त एवढीच विनंती करणार आहे. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसांना, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक मावळ्याला एवढी विनंती करतोय ही लढाई आज 90 दिवस आहे, 3 महिने उलटून गेलेले आहे. आजच्याच 3 महिने आधी 9 तारखेलाच आपल्या संतोषांची हत्या करण्यात आली होती. मित्रांनो, ही हत्या करत असताना आपण नीट तपासून बघितलं पाहिजे. जे चार्जशीट आलेलं आहे त्या चार्जशीटमध्ये त्या हल्लेखोरांचा म्होरक्या म्हणून सुदर्शन घुले याचं नाव आलेलं आहे. मुख्यतः ही लढाई जी आपली होती, ही लढाई ही त्याचा मुख्य मोर्चा जो आहे तो वाल्मिक कराड आहे आणि त्याचाच मुख्य मोर्चा म्हणून मोरक्या म्हणून नाव पुढे आलं पाहिजे होतं आणि 1 नंबरचा आरोपी हा वाल्मिक कराड याला करायला पाहिजे होता. परंतु या सरकारने आपल्याला फसवण्याचं काम केलेलं आहे. मुख्य आरोपी आणि 1 नंबरचा आरोपी म्हणून सुदर्शन घुले याचं नाव आहे आणि 8 नंबरचा आरोपी हा वाल्मिक कराड केलेला आहे. म्हणून यापुढची जी लढाई करायची आणि आपल्याला जी मागणी ठेवायची आहे ही सर्वात महत्वाची आणि मुख्य मागणी ही करायची आहे की 1 नंबरचा आरोपी जो मकोका अंतर्गत त्याच्यावरती कारवाई करायची त्याला पहिला आरोपी म्हणून त्या ठिकाणी वाल्मिक कराड हा पहिला आरोपी केला पाहिजे. आणि ह्या सगळ्या टीमचा मोरक्या, तर मोरक्या कोण आहे तर तो फक्त आणि फक्त एकच आहे, जो या राज्याचा माजी मंत्री आहे, त्या धनंजय मुंडेला हा 1 नंबरचा आणि मोरक्या म्हणून या ठिकाणी केलं पाहिजे. ही पहिली या मागणी या मोर्चाच्या निमित्ताने मी करतोय आपल्या माध्यमातून मित्रांनो. म्हणून मी आपल्या अधिकचा वेळ न घेता या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या माझ्या बांधवाची जी हत्या झालेली आहे, मी या ठिकाणी सकल मराठा बांधवांचे मनापासून आभार मानतो. कारण जाती जातीमध्ये विष भरण्याचं काम जे या सरकारने केलेलं आहे त्याला फाटा देण्याचं काम आपण याच्या मोर्चाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि संतोष आनंदच्या सोबतच सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका या माझ्या सांगोल्यातल्या बांधवांनी घेतली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि धनंजय मुंडे यांना पहिला आरोपी करावा ही मागणी करतो आणि माझं या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.